पहिलं ॲफिडेव्हिट असतं की उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावलं आणि दर महिन्याला शंभर कोटी गोळा करायचा मला आदेश दिला, त्यावर सही करून दे. या चार ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून दिले तर तुम्हाला ईडी लागू होणार नाही.
त्यांनी नंतर मला सांगितलं देवेंद्र फडणवीसनी, आणि त्यांनी सांगितलं की याचं तुम्ही या चार मुद्द्याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. उद्धवजी ठाकरे अडचणीत आले असते, आदित्य ठाकरे अडचणीत आले असते. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की anildeshmukh कोणावरही खोटे आरोप करणार नाही.
उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अनिल परब यांना अडकवण्यासाठी anildeshmukh यांच्यावर दबाव होता, असा धक्कादायक दावा अनिसचे अध्यक्ष श्याम मानव यांनी केला आहे. श्याम मानव यांच्या एकापाठोपाठ एक अशा धक्कादायक अहवालांनी राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. अजित पवारांनी पार्थ पवारांच्या उपस्थितीत देवगिरी बंगल्यावर बोलावून गुटखा व्यावसायिकांकडून दर महिन्याला कोट्यवधीची कमाई करून द्या अशी मागणी केल्याचं वक्तव्य तपास यंत्रणेकडे द्या असं सांगण्यासाठी अनिल देशमुखावर काही लोकांकडून सातत्यानं दबाव टाकला जात होता. तसेच उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अनिल परब यांना अडकवण्यासाठीही anildeshmukh यांच्यावर कसा दबाव होता असे धक्कादायक दावे श्याम मानव यांनी केले आहेत. अनिल देशमुखांनी तपास यंत्रणापुढे चौकशीत उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब, अजित पवार आणि पार्थ पवार यांची नावं विविध खोट्या प्रकरणात घेतली तर तुम्हाला ईडीच्या प्रकरणातून सोडून देऊ अशी थेट ऑफरच अनिल देशमुखांना देण्यात आल्याचा धक्कादायक दावाही श्याम मानव यांनी केला आहे. श्याम मानव यांनी नेमके कोणकोणते गौप्यस्फोट केले ते पाहूयात.
या देशातल्या गृहमंत्र्यांकडे निरोप जातो की मी तुमच्याकडे चार ॲफिडेव्हिट पाठवलेले आहे, यावर सही करून द्या तर तुम्ही ईडीच्या जेलमधनं वाचाल. गृहमंत्र्यांचं नाव anildeshmukh. पहिलं ॲफिडेव्हिट असतं की उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, मातोश्रीवर बोलावलं आणि दर महिन्याला शंभर कोटी गोळा करायचा मला आदेश दिला, त्यावर सही करून दे. नंबर दोनचं ॲफिडेव्हिट, उद्धव ठाकरेंचा मुलगा आदित्य ठाकरे, तेही कॅबिनेट मंत्री, त्यांनी दिशा सॅलियन या मुलीवर बलात्कार केला. मी पुन्हा रिपीट करतोय, दिशा सॅलियन या मुलीवर बलात्कार केला आणि तिचा खून केला, यावर सही. अनिल परब यांचे गैरव्यवहार, यावर सही. आणि चौथा ॲफिडेव्हिट फारच चमत्कारिक आहे. त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अनिल देशमुखांना बोलावलं, म्हणजे मला बोलावलं, आणि त्यावेळेस पार्थ हजर होते त्यांचा मुलगा, आणि त्यांनी त्यांच्या बंगल्यावरनं देवगिरीवरनं मला आदेश दिला की हे जे गुटकेवाले आहेत त्यांच्याकडनं दर महिन्याला इतके करोड रुपये गोळा करा, या चार ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून दिले तर तुम्हाला ईडी लागू होणार नाही.
देशमुखांनी खूप विचार केला, नाही म्हटलं. नाही म्हटल्यावर पुन्हा निरोप आला की तुम्हाला अजितदादांबद्दल बोलणं शक्य नसेल तर ठीक आहे, सोडून द्या, बाकी तीन ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून द्या. अनिल देशमुखांनी खूप विचार केला की सही करणं याचा अर्थ महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी सही करणं, याचा अर्थ त्यांच्या पोलीस चौकशी त्या गोष्टी समोर आलेल्या आहे, याचा अर्थ हे तिघही जेलमध्ये जाणार, उद्धव ठाकरे जेलमध्ये जाणार, आदित्य ठाकरे जाणार, अनिल परब जाणार. आणि त्या माणसानं सही दिली नाही आणि स्वतः तेरा महिने जेलमध्ये गेले. म्हणून मी त्यांचं जाहीररित्या अभिनंदन करत असतो आणि कौतुक करत असतो की याला खरा मर्दपणा म्हणतात.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.